पितृपक्ष चालू झालेला आहे आणि तांदळाच्या खिरीला पितृपक्षामध्ये खूप जास्त महत्त्व असतं. याआधीसुद्धा आपण आपल्या या चॅनलवरती tandalchi kheer पाहिलेली आहे. यावेळेस आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करत आहोत. चला तर मग recipe कडे वळूया. आता kheer बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे 4 चमचे. तांदूळ स्वच्छ धुवून 1 तासभर भिजवून घेतला आहे. 2 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि केशराचं दूध घेतलेलं आहे. हे काजू आणि बदाम घेतलेत, काजू 10 आणि बदाम 10. हे 1 तासभर मी भिजवून घेतलेले आहेत. आता या तांदळातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये एक 5 मिनिटांसाठी आपण हे निथळत ठेवणार आहोत. आता खिरीसाठी तांदूळ कुठला घ्यायचा, तर कोणताही सुवासिक तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मी इथे इंद्रायणी घेतला आहे, तसाच तुम्ही आंबेमोहर घेऊ शकता किंवा बासमती तुकडा घेऊ शकता, बासमती कणी घेऊ शकता, असा कोणताही सुवासिक तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता हे जे बदाम आहेत हे छान भिजलेले आहेत. हे पहा, अगदी सहजच त्याचं साल वेगळं होतं आहे. आता सगळ्या बदामची सालं आपण काढून घेऊया. हे जे बदाम आणि काजू आपण इथे वापरणार आहोत याची जी पेस्ट आपण करून घेणार आहोत यामुळे खिरीला एक छान स्मूथनेस येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे काजू बदाम घालूया आणि आपला तांदूळही तोपर्यंत निथळलेला आहे. सगळं पाणी तांदळातलं निघून गेलं, त्यामुळे तांदूळसुद्धा आपण यामध्येच घालूया. आणि आता याची मिक्सरमधनं एक जाडसर अशी भरड काढून घेऊया. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, कोरडंच वाटून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारचं हे असं वाटलं जातं, हे असं रवाळ टेक्स्चर राहतं त्याचं. हे पहा, आता एक पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये 2 चमचे आपण तूप घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपण सगळ्यात आधी आपले जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपण छान तळून घेऊया. सोनेरी रंगावरती हे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेणार आहोत. काजू बदाम छान असे खरपूस तळून झालेले आहेत. आता त्यातलं तूप सगळं निथळून आपण हे व्यवस्थित काजू बदाम एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये तुम्ही चारोळे घालू शकता, बेदाणे घालू शकता. आता हे जे तूप राहिलं आहे यामध्ये आपण हे जे मिक्सरमध्ये तांदळाची आणि काजू बदामची जी पेस्ट केलेली आहे, म्हणजे जी भरड काढून घेतली आहे, ती परतून घ्यायची. ही आता तुम्हाला अशी ही चिकट वाटते, हे असं चमच्याने थोडीशी याच्या गाठी मोडून घ्यायच्यात आणि ही जशी जशी परतत येते तशी तशी ही छान रवाळ बनते. एक 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ आणि काजू बदामची जी पेस्ट आहे ही आपण अशी परतत असतानाच थोडी थोडी फोडून घेत राहिलो आहे, त्यामुळे ही अशी छान अशी रवाळ टेक्स्चरवरती आलेली आहे. आता हे इतकं टेक्स्चर परफेक्ट आहे. इथे मी फुल क्रीम दूध घेतले अर्धा लिटर. आता हे दूध गरम झालं की यामध्ये आपण ही तांदळाची जी रवाळ पेस्ट आपण करून घेतलेली आहे ती घातली आहे.
आता हे आपण अधूनमधून असं हलवत राहायचं आहे, कारण काय होतं, तांदूळ जसं जसं शिजत जातो तसं तसं तो खाली पॅनला लागू शकतो. परत त्याच्यामध्ये काजू बदामची पेस्ट असते तीसुद्धा पॅनला चिटकू शकते, त्यामुळे अधूनमधून आपण हे हलवत राहायचं आहे. एक 5 मिनिटांनंतर मी यामध्ये घातला आहे खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये घालूया केशराचं दूध. आता खीर शिजत आलेली आहे. हळूहळू थोडी थोडी ती दाटसर होत चालली आहे. आता यामध्ये घालायचं आहे केशराचं दूध. आता आणखी एक 2 ते 3 मिनिटे आपण ही खीर आणखी थोडीशी शिजून घेऊया. खीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 7 ते 10 मिनिटांमध्ये ही खीर व्यवस्थित शिजून तयार होते. खीर उकळत असताना साईडला अशी त्या भांड्याला साय जमा होते, ती सायसुद्धा आपण खरवडून यामध्येच घालायची आहे, म्हणजे आपल्या खिरीला छान असा क्रीमीनेस आणि थिकनेस येतो. आणि आता यामध्ये घालायची अर्धी वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर व्यवस्थित विरघळली की मग आता यामध्ये घालायचं आहे आपण तुपात तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर घालायची आहे 1 चमचा. आता ही खीर छान मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर छान याला उकळी काढून घेऊया. ही खीर जास्त घट्ट करायची नाही, कारण ती जशी जशी थंड होईल तशी तशी आणखी थोडी आळत जाते, त्यामुळे थोडीशी ही पातळच ठेवायची आहे. आता ही परफेक्ट अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. सर्व करूया. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये ही अशी खीर नक्की ट्राय करा. यामध्ये आपण भिजवलेले काजू, बदाम आणि तांदूळ यांची पेस्ट तुपावरती भाजून घेतली आहे, त्यामुळे या खिरीला एक छान फ्लेवर येतो. केशर घातल्यामुळे सुद्धा स्वाद छान येतो आणि खिरीला रंग सुद्धा छान येतो. हे जे मी वरनं तूप घातलेलं आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता अथवा नाही घातलं तरी चालेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.